हडपसर परिसरातील काळेपडळ एकता कॉलनीत चार गुंडांनी कोयते आणि दगडांच्या सहाय्याने वाहनांची मोठ्या प्रमाणावर तोडफोड केल्याची घटना रविवारी रात्री उशिरा घडली. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार या हल्ल्यात एकूण सात चारचाकी गाड्या, दोन रिक्षा आणि एक दुचाकी वाहनाचं नुकसान झालंय. गुंडांनी अचानक कॉलनीत प्रवेश करत गाड्यांच्या काचा फोडल्या आणि परिसरात दहशत माजवली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू करण्यात आलाय. या हल्ल्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत असून आरोपींचा शोध घेतला जातोय. स्थानिक रहिवाशांमध्ये या घटनेनंतर भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
आज काळेपडळमध्ये काही गाड्या फोडल्या, यामध्ये आपलीही गाडी होती.
हो, माझी गाडी होती.
याबद्दल काय नेमकं काय झालं ते सांगा.
मी पाच वाजता जे आहे ते माझी गाडी इथे लावून गेलो होतो. अ, त्यानंतर जे आहे संध्याकाळी आठच्या दरम्यान जे आहे ते मला आवाज आले, तर मी टेरेसवर येऊन बघितलं तर चार पाच मुलं जी आहेत ती गाड्या फोडून पळताना दिसली. मी खाली येऊन बघितलं तर जवळजवळ आठ ते दहा गाड्यांची जी आहे तोडफोड केलेली होती. त्यात माझी एक गाडी होती.
कोणती गाडी होती तुमची?
फ्रॉन्स.
काय पहिलं पूर्ववैमनस्य वगैरे काय नेमकं काय प्रकार आहे हा?
हे काहीच माहिती नाही. माझी गाडी इथे नसतेच, मी एखाद्या वेळेस इथे लावतो, पण don't know का लोकांना असं वाटतं की लोकांच्या गाड्यांचं नुकसान करावं काही नसताना.
किती लोक होती काय माहिती आहे आपल्याला?
नाही, काहीच माहिती.
कशाने गाडी फोडली आपली?
दगड होता गाडीवर एक, दगडाने फोडले.
अच्छा, दगडाने फोडली आपली गाडी. अंदाजे किती गाड्याची तोडफोड झाली इथे?
चार पाच सहा गाडींची झाली आहे अंदाजे.
अच्छा,
अंदाजे दहा पकडून चला.
अच्छा, ठीक आहे.
आणि.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.